स्थानिक जनतेच्या प्रश्नांना न्याय मिळावा, नागरिकांच्या समस्या शासन दरबारी पोहोचवाव्यात या उद्देशाने शिवसेनेच्या वतीने सुयोग भोयर यांच्या नेतृत्वात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने शिवसैनिक, महिला व स्थानिक नागरिक सहभागी झालेत. शासन व प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही जनतेच्या मूलभूत समस्या सोडविण्यात होत असलेल्या विलंबाविरोधात संताप व्यक्त करण्यात आला आहे.
आज दिनांक 20 ऑगस्ट रोज बुधवारला आम्ही राज्य शासनाच्या विरोधात एक आक्रोश मोर्चाचा आम्ही आज इथं आयोजन केलेलं आहे. शिवसेना उबाठातर्फे हा आयोजन केलेला आहे. आपण बघत असाल की राज्य शासनाच्या मंत्री ज्या प्रकारे कामं करत आहे, ज्या विधानसभेमध्ये तिथं लोकांचे प्रश्न मांडण्याचा विषय राहतो तिथं ते रमी खेळत आहे. इथं काही मंत्री, काही आमदार लोक मंत्रिपद भेटण्यासाठी तिथं आपले अघोरी कार्यक्रम करत आहे. दुसरा, शेतकऱ्यांना हमी भाव नाही, आमच्याकडे आलेल्या कंपन्यामध्ये आमच्या स्थानिकांना रोजगार नाही. या विषयाला घेऊन आम्ही आज आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि ह्या निमित्तानं आम्ही सरकारला सांगत आहोत की याच्यात पकडलो. तर या प्रकारे हा मोर्चा आहे. या मोर्चाचं नेतृत्व आज शिवसेना उबाठातर्फे आम्ही करण्यात आलेलं आहे. आपण बघत आहोत की या शिवसेनेमध्ये लोक येतात, मोठे होतात आणि निघून जातात. तर काही लोकांनी असं कमकुवत म्हणून हा शब्द वापरला होता याच्या अगोदर की शिवसेना हे कमकुवत झाली. पण तुम्हाला सांगतो, या गावात शेवटचा जरी शिवसेनेचा कार्यकर्ता उरला असेल तर त्याची ताकद आहे या शिवसेनेला वटवृक्ष बनवायची. तर तेच आम्हाला आज दाखवायचं आहे की शिवसेना ही कमकुवत नाही आहे, हे शिवसेना वटवृक्ष आहे आणि हे भरपूर मोठ्या प्रमाणात सत्तेवाल्यांसोबत आम्ही लढू आणि यांना प्रत्येकाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.